नमस्कार मित्रांनो, तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजचा आपला विषय यू पी आय संबंधी आहे. तुम्हाला माहीतच असेल, भारत सरकारने एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून यू पी आयमध्ये काही थोडे बदल केले आहेत. आपल्या देशात चाळीस कोटी U P I users आहेत. भारतामधून भाजीपाला विकत घेण्यापासून तर हॉटेलमध्ये जेवणाचे बिल देण्यापर्यंत आपण यू पी आयचा वापर करत असतो. त्यामुळे आपल्याला खिशामध्ये पैशाची गरज राहत नाही आणि आपल्याला खिशात पैसे नसल्याची सवय लागली आहे. दोन हजार तेवीसमध्ये यू पी आय वापरून आपल्या देशात सोळा लाख कोटीपेक्षा जास्त व्यवहार झालेत. पण यासोबतच यू पी आय फ्रॉड प्रमाण देखील वाढले आहे. सायबर क्राईमच्या आकड्यानुसार सोळा लाख कोटीमधून तीस हजार कोटीची चोरी झाली आहे. आता एवढे व्यवहार वाढणार तर चोरीचे प्रमाण देखील वाढणारच. म्हणून हे कंट्रोल करण्यासाठी सिक्युरिटी वाढावी म्हणून यू पी आयवर काही बदल केले आहेत, जे एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होतील. आर बी आयने एन बी सीच्या मार्फत रन होणाऱ्या सर्व प्रकारच्या यू पी आय सिस्टीममध्ये एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लिमिट कमी करण्यापासून ते ॲप बंद करण्यापर्यंत कोणते बदल केले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. पहिला नियम असा, तुम्ही न वापरलेले दोन हजार तेवीसमध्ये ॲप सर्व लॉक होतील. हा नियम असा, जर phonepe, Google Pay, bhim pay, Paytm, Amazon Pay यापैकी कोणतेही ॲप तुमच्या मोबाईलमध्ये असेल आणि संपूर्ण वर्षात जर तुम्ही या ॲपमधून एकही ट्रान्झॅक्शन केला नसेल तर ही सर्व ॲप लॉक होतील. म्हणजेच आर बी आयची सिक्युरिटी रिझन करता तुम्ही एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत तुमच्या ॲपमधून एकही जर व्यवहार केला नसेल तर ही ॲप बंद करण्यात येतील. दुसरा आहे daily payment limit. Daily payment लिमिटमध्ये आता कमी करण्यात येणार आहे. ही लिमिट फक्त एका लाखापर्यंतची असेल. तुम्ही दिवसाला फक्त एक लाखापर्यंत व्यवहार करू शकाल. एक लाखापेक्षा जास्त कोणताही व्यवहार तुम्ही आता यू पी आयद्वारे करू शकणार नाही. तिसरा आहे special payment limit. Special payment limit ही पाच लाखापर्यंत तुम्ही करू शकणार आहात. स्पेशल पेमेंट लिमिटमध्ये शाळा, कॉलेज, हॉस्पिटलमधली फी, इथलं बिल, इथलं सर्व व्यवहार तुम्ही एका दिवसात पाच लाखापर्यंत करू शकणार. चौथा नियम आहे transaction settlement time. Transaction settlement time हा एक खूप महत्त्वाचा बदल असणार आहे. आर बी आयने वाढवणारा सायबर गुन्हा लक्षात घेऊन ते रोखण्यासाठी तो अत्यंत महत्त्वाचा बदल केला आहे. जानेवारी दोन हजार चोवीसपासून दोन हजार रकमेचे व्यवहार पूर्ण होण्यासाठी चार तास लागणार आहेत. आतापर्यंत यू पी आयमध्ये यू पी आय सिस्टीमच्या मदतीने ट्रान्सफर केलेली रक्कम ही लगेच समोरच्या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये जमा व्हायची. पण आता दोन हजार चोवीसपासून कोणताही नवीन व्यक्तीशी केलेला यू पी आय व्यवहार पूर्ण व्हायला चार तास लागणार आहेत. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, जर तुम्ही कोणाशी नेहमीच व्यवहार करत असाल तर हा नियम तुमच्यासाठी लागू होणार नाही आहे. हा नियम फक्त आणि फक्त नवीन लोकांसोबत होणाऱ्या दोन हजार रुपयांच्या व्यव वरच्या व्यवहारावर लागू होणार आहे.
आता नवीन व्यक्ती म्हणजे कोणीही असू शकते, जसा की कोणता दुकानदार, कोणता किराणावाला, कोणता हॉटेलवाला. पण इथे हा प्रश्न येतो, जर व्यवहाराला एवढा वेळ लागणार असेल तर सर्वजण त्यांच्या ग्राहकासाठी यू पी आय पेमेंटचा ऑप्शन ओपन ठेवतील का नाही? नियम पाचवा, U P I transaction cancel option. हा सुद्धा एक खूप महत्त्वाचा बदल आहे आणि आधी सांगितलेला पॉईंटसोबत कनेक्टेड आहे. यात तुम्ही जर एखाद्या नवीन व्यक्तीसोबत यू पी आय व्यवहार केला तर तो तुम्ही चार तासाच्या आत कॅन्सल करू शकता आणि ते पैसे रिव्हर्स होऊन तुमच्या अकाउंटमध्ये पुन्हा जमा होतील. याचा मोठा फायदा असा, जर तुम्ही जर तुमचे पैसे कोणी फसून चोरी करण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्ही कोणाला चुकून पैसे पाठवले तर आता ते ट्रान्झॅक्शन तुम्ही चार तासाच्या आत कॅन्सल करून परत मिळवू शकता. पण याचा तोटा असा की जर तुम्ही कॅफे किंवा रेस्टॉरंटला जेवायला गेला तर तिथे तुमचा यू पी आय पेमेंट कदाचित एक्सपेक्ट करणार नाही की आणि तुम्हाला आधीसारखं क्रेडिट किंवा डेबिट कार्ड वापरावे लागेल किंवा एखादा दुकानदार तुम्ही पेमेंट केल्यानंतर चार तासानंतर वस्तूची डिलिव्हरी देऊ शकतो. तुम्ही ट्रान्झॅक्शन कॅन्सल केलं तर काय होईल ही भीती असते, म्हणून त्याची रिस्क घेणं टाळू शकतात. सहावं आहे अक bank account name U P आयवर डिस्प्ले होणार. आता तुम्ही कुठे यू पी आय पेमेंट करायला गेलात त्यात विक्रेत्याचं खरं नाव तुम्हाला पेमेंट करताना दिसणार आहे, म्हणजे बँक डिटेलमध्ये असलेलं खरं नाव तुमच्या मोबाईलमध्ये दिसणार आहे. यात थोडे ट्रान्सपरन्सी वाढणार आहे. सातवा पॉईंट आहे U P I credit line. U P आयने पेमेंट करायला बँकमध्ये पैसे असणं आवश्यक होतं. आतापर्यंत तुम्ही तुमच्या अकाउंटला पैसे असतील तरच तुम्ही पेमेंट करू शकत होते, पण आता दोन हजार चोवीसपासून तुम्ही बँकेला रिक्वेस्ट करून क्रेडिट घेऊ शकता. याचा फायदा असा, जर तुमच्या अकाउंटला पैसे कमी शिल्लक असतील तर तुम्ही क्रेडिट घेऊन जास्त पेमेंट करू शकता. ही सर्व्हिस तुम्हाला बँक तुमचा सिबिल स्कोर आणि ट्रॅक रेक रेकॉर्ड चेक करून फॅसिलिटी प्रोव्हाइड करू शकतो. थोडक्यात सांगायचं तर आता यू पी आयचा क्रेडिट कार्डसारखा वापर करता येऊ शकतो. आठवा आहे U P I A T M. आता आर बी आयने जपानला हिताची कंपनीसोबत कोलॅबरेट केला आहे, त्यामुळे लवकरच U P I A T M भारतात सगळीकडे प्रोव्हाइड केलं जाईल. त्यामुळे तुम्ही जर क्रेडिट आणि डेबिट कार्ड वापरून ए टी एममधून कॅश काढता, त्याचप्रमाणे तुम्हाला आता U P I Q R code scan करून ए टी एममधून कॅश काढता येणार आहे. नववा आहे U P I transaction charge. जर कोणी U P I credit limit वापरून किंवा यू पी आय वापरून क्रेडिट वॉलेटमध्ये पैसे जमा केले, म्हणजे आता ही सर्वच फक्त paytmला अवेलेबल आहे. पण जर तुम्ही काय यू पी आय वॉलेटमध्ये पैसे जमा केले असतील, त्यातून यू पी आय पेमेंट केलं असेल तर त्या विक्रेत्याला एक पॉईंट एक टक्के सर्व्हिस चार्ज द्यावा लागेल. हा सुद्धा महत्त्वाचा बदल होणार आहे. या यू पी आय सर्व्हिसला इम्प्लिमेंटेशनमध्ये येणाऱ्या प्रॉब्लेमचा अभ्यास करून नवीन rule in F T R T G S या ऑनलाईन पेमेंटसाठी लागू होण्याची शक्यता आहे आणि लवकरच आर बी आयच्या वतीनं ऑफिशियल अनाऊन्समेंट केल्या जाऊ शकतात. नियम दहा, यू पी आय पेमेंटसाठी टॅप आणि पेचा ऑप्शन येऊ शकतो.
दोन हजार चोवीससाठी यू पी I निय नियम बदलले. जसे तुम्ही क्रेडिट आणि डेबिट कार्डसाठी टॅब आणि पेचा ऑप्शन वापरता, तसा तसा यू पी I payment करणाऱ्या ग्राहकांना लवकरच यू पी I पेमेंटमध्ये टॅब आणि पेचा ऑप्शनची सुविधा मिळू शकते. यात तुम्हाला तुमचा मोबाईल पेमेंट मशीनवर टॅब आणि टच करावा लागेल आणि मग पेमेंट होणार. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन इंडियाने ही सर्व्हिस देणारी प्रोसेस सुरू केली आहे असं सांगितलं जाते. किंवा हे महत्त्वपूर्ण बदल जानेवारी दोन हजार चोवीसपासून यू पी I पेमेंटमध्ये होणार आहेत. आणि आपण जी आजच्या व्यवहारासाठी इझिली वापरतो, याचा ग्राहक म्हणून आपल्याला किती फायदा आणि किती तोटा होणार आहे हे आपल्याला वापरून समजणार आहे. प पण तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि या होणाऱ्या चेंजेसबद्दल तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून सांगा. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.